सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 8 एप्रिल 2025 मंगळवार रोजी कामदा एकादशी आलेली आहे. कामदा म्हणजे कामना, इच्छापूर्ती एकादशी. नोकरी, विवाह, संतती, संपत्ती, सुख, शांती, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, इच्छा पूर्ण करून देणारी एकादशी म्हणजे कामदा एकादशी. वर्षातून एकदाच येणारी कामदा एकादशी सर्व भक्तांच्या, आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, जिज्ञासा पूर्ण करणारं व्रत म्हणजे कामदा एकादशी. तशा तर वर्षातून 24 एकादशी येत असतात. बरेचसे लोक या 24 एकादशी करतात. एक शुक्ल पक्षात येणारी आणि एक कृष्ण पक्षात येणारी एकादशी. महिन्यातून 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी. बरेचसे लोक 24 एकादशीचं व्रत करतात. काही लोक आषाढी कार्तिकी एकादशी करतात. आता उपवास नाही जमला तरी पण आपण सेवा व्रत तर करू शकतो. व्रत केल्याने संपूर्ण 24 एकादशी व्रत केल्याचं आपल्याला फळ प्राप्त होतं. आणि बघा, वर्षातून एकदाच येणारी कामदा एकादशी सर्व आपल्या भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं हे व्रत आहे. उद्या उपवास नाही करता आला तरीही चालेल. तुम्ही जर परंपरेनुसार तुम्ही नेहमी उपवास करत असाल तर तुम्ही नक्की करा. जे लोक उपवास नाही करत, ज्यांना झेपत नाही आरोग्याच्या दृष्टीने, त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल. पण भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा आपण सर्वांनी उद्या अवश्य करायचे आहे. बघा, हे व्रत वर्षातून एकदाच येणारी ही कामदा एकादशी आहे. तशा तर सर्वच एकादशी अतिशय शुभ पवित्र ठरतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून देणाऱ्याच असतात. पण कामदा एकादशीचं व्रत जर आपण केलं तर 100 नाही 1000% लक्ष्मी नारायण आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करून देतात. या दिवशी कुणाची निंदा नालस्ती करू नका. जेवढी सेवा होईल तेवढी करा. तीळभर जरी सेवा केली ना, पण मनाने करा. बघा, सर्व सर्व इच्छा प्राप्ती करून देणारं व्रत म्हणजे कामदा एकादशी. काम म्हणजे इच्छा आणि दा म्हणजे देणारी, म्हणजेच कामदा एकादशी. तर या दिवशी सर्वांनी लवकर उठायचं आहे. महिला असतील, पुरुष असेल, सर्वांनी लवकर उठा. मंगळवारसुद्धा आहे महिलांनो, आपल्या कुलदेवीचा वार असतो मंगळवार. लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यात एक एक तुळशीपत्र आणि चिमूट चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्ण नष्ट होईल. कुणाची नजरबाधा झालेली असेल संपूर्ण नष्ट होईल. तुळशीपत्र पाण्यात, आंघोळीच्या पाण्यात टाकताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, लक्ष्मी नारायणाचं नामस्मरण करा.
आणि मग आपल्या आंघोळीच्या पाण्यात तुळशीपत्र आणि चिमूटभर हळद टाका. कायम तुमचं रक्षण करतील लक्ष्मी नारायण आणि तुमच्या घरात अष्टरूपी महालक्ष्मी वास करेल. महिलांनो, उपाय नक्की करा. दादांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. चिमूटभर हळद, हळद नसेल टाकायची तुम्हाला, एक तुळशीपत्र तर टाकून प्रत्येकाने उद्या आंघोळ जरूर करा. लहान लेकरं असेल त्यांना सुद्धा तुळशीपत्र टाकून आंघोळ करायचं आहे. उद्या एकादशी आहे. आपल्या घरातील दारातील तुळस तोडू नका. आदल्याच दिवशी तोडून ठेवली तरीही चालेल. महिलांनी कधीच तुळशीला हात लावू नये. पूजा करण्यासाठी हात लावावा, पण तोडू नका तुळस आपल्या अंगणातली, दारातली. तुम्हाला जर आणायची असेल, तुम्ही फुलवाल्या दादाकडून विकत आणली तरीही चालेल किंवा आजच आदल्याच दिवशी, एकादशीच्या आदल्याच दिवशी तुम्ही पुरुष दादांनी थोडीशी तुळस आपल्या देवी देवतांना अर्पण करण्यासाठी, उपाय सेवा करण्यासाठी थोडीशी तुळस तोडून ठेवली तरी काही हरकत नाही. पण एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नका. उलट एखादं तुळशीचं रोप लावता आलं तुम्हाला तर अतिशय उत्तम. उद्या आंघोळीचा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. नंतर आपल्या देवघरातील विठू माऊलीची, रुक्मिणी माऊलीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल, छान असं पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. किंवा गाईचं दूध येत असेल तुमच्याकडं, तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीभर दूध काढून घ्यायचं आहे. आपली आंघोळ झाली की आपल्या देवघरात देवांना छान आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. नंतर देवघरात एखादं पिवळं आसन, तुमच्याकडं पिवळं कपडा असेल, मग कॉटनचा असला तरीही चालेल. देवांसाठी तुम्ही जे वस्त्र अंथरत असाल देवघरात, उद्या पिवळ्या रंगाचा अंथरलं तुम्ही तर अतिशय उत्तम. तुमची आंघोळ झाल्यानंतर महिलांनो साडी किंवा ड्रेस किंवा गाऊन वगैरे तुम्ही जे परिधान करत असाल, पिवळ्या रंगाचं असेल धुतलेलं स्वच्छ वस्त्र, तर उद्या पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करून देवांची पूजा करायची आहे, लक्ष्मी नारायणांची. बघा, असलं पिवळं वस्त्र तर नक्की उद्या परिधान करा आणि मग आपल्या देवांची पूजा करायची आहे. छान अभिषेक करायचा. तांदळाच्या राशीवर आपल्या देवी देवतांना उद्या स्थापित करायचा आहे. विठू माऊली, रुक्मिणी माऊलीची मूर्ती असेल तर तांदळाच्या राशीवर स्थापन करा किंवा तुमच्याकडं जास्त तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्राची रास केली आणि त्याच्यावर जरी विराजमान केलं आपले देवी देवता तरीही चालेल. देवी देवता म्हणजे फक्त विठू माऊली, रुक्मिणी माऊली आणि आपले बाळकृष्ण. बाकी देवी देवता तुळशीवर स्थापन करू नका. मग तुम्ही तांदळाच्या राशीवर स्थापन केलं तरीही चालेल. नंतर छान देवी देवतांना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं असतील, चाफ्याची असतील, जी पिवळ्या रंगाची फुलं असतील आपल्या विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला नक्की अर्पण करा. उद्या मंगळवार देखील आहे. रुक्मिणी मातेची तुम्हाला ओटी भरायची असेल एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही तिथंही भरू शकता. तुमची चैत्र महिन्यात ओटी भरण्याची राहून गेलेली असेल महिलांनो, छान दिवस आहे. रुक्मिणी मातेची म्हणजेच आपली महालक्ष्मी आहे. तुम्ही एखाद्या देवी मंदिरात देवी आईची ओटी भरायची असेल किंवा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गेला, तिथंच रुक्मिणी माऊलीची ओटी भरली, साज शृंगार देऊन संपूर्ण साडी चोळीची भरा किंवा खणा नारळाची भरा. उद्या घरात ओटी भरा किंवा तुम्ही मंदिरात जाऊन ओटी भरून आला रुक्मिणी मातेची तरीही चालेल, किंवा तुम्ही चैत्र महिन्यात भरलेली असेल तर मग पुन्हा तुम्ही ओटी नाही भरली, फक्त लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात जाऊन किंवा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर उद्या कामदा एकादशीला सहकुटुंब सहपरिवार जाऊन दर्शन नक्की घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरात सुद्धा आपल्या देवी देवतांची छान उद्या सेवा करायची आहे. एक अखंड दिवा महिलांनो लावून ठेवा. त्याचबरोबर तो दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो दिवा तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, स्वच्छ दिवा धुवून घ्यायचा आहे. मग मातीची पंती असली किंवा पितळाचा असो, स्टीलचा असो, चांदीचा असो, तुम्ही जो नेहमी देवाला दिवा लावता तो दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. छान वात टाकायची आहे तेलाची किंवा तुपाची, फुलवात टाका किंवा लांब वात टाकली तुम्ही दुहेरी वात तरीही चालेल. दिव्याला अष्ट दिशांनी तुम्हाला हळदीचे तिलक लावायचे आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, उद्या असा एक दिवा महिलांनो नक्की लावा. सोन्याचे दिवस येतील, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा दिवा आहे. काय करायचं, दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तेलाचा किंवा तुपाचा. त्या दिव्याला बाहेरून अष्ट दिशांनी थोडी हळद ओली करून घ्या. आपण जी देवी देवतांना हळद वाहतो, अर्पण करतो, त्याच हळदीत थोडंसं काही थेंब पाणी टाकून घ्यायचं आहे. हळद ओली करून घ्यायची आहे आणि हुबे आपण जसं तिलक करतो तशा पद्धतीने आपल्याला दिव्याला अष्टदिशांनी तिलक करून घ्यायचं आहे. हळदीची बोटं लावून घ्यायची आहे, पण मोजून 8 हळदीची बोटं लावायचं आहे. लक्ष्मी मातेचं नामस्मरण करा. अष्टरूपी महालक्ष्मी माता तुमच्या घरात अखंड वास करेल असा एक दिवा नक्की लावा. दिव्याला अष्ट दिशांनी हळदीची बोटं महिलांनो तुम्ही स्वतः लावा. तुम्हाला काही 4 दिवस असतील, तुम्हाला हात लावायचा नसेल, माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. हळद ओली करा आणि दिव्याला अष्टदिशांनी नक्की बोटं लावायची आहे, तिलक करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करताना दिव्यात तुम्हाला 2 लवंग आणि 1 कापूरवडी नक्की टाका. तुम्हाला जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि लक्ष्मी नारायणांसमोर, बाळकृष्णासमोर, विठू माऊली, रुक्मिणी माऊलीसमोर, आपल्या माऊलीसमोर आपली इच्छा बोलून असा एक दिवा नक्की लावून द्या. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या आसन म्हणून जरूर द्या. असा एक दिवा नक्की लावून ठेवा. हा दिवा जर तुम्ही अखंड लावला तर अतिशय उत्तम.
जास्त तेल तूप टाकून ठेवा, दुसऱ्या दिवसापर्यंत हा दिवा चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. मध्ये विझला काही हरकत नाही, पण असा एक दिवा जरूर असा आपल्या देवघरात लावायचा आहे. बघा, रात्रंदिवस मुलांची प्रगती होईल. कामदा एकादशी आहे, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारा हा दिवस आहे. असा एक दिवा महिलांनो नक्की लावा. आपला जो नेहमीचा दिवा असतो त्यालाच फक्त हळदीची अष्टदिशांनी बोटं लावा आणि दिव्यात 2 लवंग एक कापूरवडी टाकून दिव्याची छान पूजा करा. तुमची इच्छा उद्याच्या उद्या नक्कीच लक्ष्मी नारायण पूर्ण करतील. असा हा उपाय आहे, ही सेवा आहे, नक्की करा. तुमची सेवा आपल्याला करायची आहे. तुम्ही स्वतः पठण करा किंवा यूट्यूबवर लावून द्या, शांत चित्ताने ऐकला तरीही चालेल. ही सुद्धा एक सेवाच आहे. सकाळी ऐका किंवा संध्याकाळी ऐका. महिला असतील, पुरुष असेल, अगदी लहान लेकरं असतील, त्यांच्यासुद्धा उद्या कानावर नक्की विष्णू सहस्त्र नामावली पडू द्या. TV वगैरे बंद करून टाका, फोन वगैरे जरा बाजूला ठेवून द्या आणि एका फोनवर जरी तुम्ही लावून दिलं यूट्यूबवर, सर्वांनी मिळून नक्की विष्णू सहस्त्र नामावली ऐकायची आहे. किंवा तुमचं जर पठण असेल, तोडक्या मोडक्या शब्दात जरी का होईना तुम्हाला पठण करता आलं तर तुम्ही स्वतः आसन घेऊन बसायचं आहे. देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा आणि मग पठण केला तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करा. आपल्या रुक्मिणी मातेला महिलांनो 21 वेळा 11 वेळा पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे. उद्या सेवा नक्की करा. आपली कुलदेवीचा टाक असेल, तुम्ही हळदी कुंकू फुलं वाहून त्या टाकाची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. कळस भरायचा असेल उद्या तुम्हाला महिलांनो, धुवून चुवून स्वच्छ कळस भरून द्या. उद्या मंगळवार आहे, जेवढी सेवा होईल ना, जेवढं घरातलं वातावरण पवित्र ठेवता येईल तेवढं महिलांनो आपल्या घरातलं वातावरण पवित्र ठेवा. हळदीचे जेवढे उपाय करता येईल, आपलं मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या. हळदीचं उंबरठ्यावर लेपन करायचं आहे. बघा, सोन्यासारखे अनुभव येतील. आपल्याला वाटतं ह्या छोट्या मोठ्या गोष्टीतून काय होतं, पण या छोट्या मोठ्या गोष्टीतून मोठमोठी सुखं आपल्या घरात खेचून येतात. लक्ष्मी नारायण आपल्यावर कृपा आशीर्वाद करतात. म्हणून या गोष्टी अशा शुभ तिथींना करणं खूप शुभ ठरतं आणि घरातली लक्ष्मी आनंदाने या गोष्टी करते ना, तिथं ते घर सोडून लक्ष्मी माता कधीच जात नाही. बघा, या छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या घरात मोठमोठी सुखं ओढून येतात. लेकराबाळांची प्रगती होते, पतिदेवांची प्रगती होते. कुठल्याही कामात पाऊल टाकाल तिथं तुम्हाला यश मिळेल. नोकरी असेल, व्यवसाय असेल, तुमच्या घरात मुलं मोठी झालेली असतील, विवाहाबद्दल काही समस्या असतील, संतान प्राप्ती होत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, उद्याचा दिवस कामदा एकादशी आहे. सर्व मनोकामना पूर्ण करणारी ही एकादशी आहे. महिलांनो, जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा.
काहीतरी गोड मिठाई, उद्या पिवळ्या रंगाची मिठाईचा नैवेद्य घरात पण दाखवा, मंदिरात पण दाखवा. नाहीच काही जमलं डझनभर केळी घ्या, घरात पण 2-4 केळींचा नैवेद्य करा. सर्वांना तो नैवेद्य, अगदी लहान लेकरं असतील त्यांच्या पण हातात एक एक केळ जर दिलं, बघा ते मुलं इतके खुश होतील. त्यातच आपले लक्ष्मी नारायण प्रसन्न होतात. लहान लेकरं जेव्हा प्रसन्न होतात प्रसाद घेऊन, सर्व सर्व सुखांची प्राप्ती आपल्याला होते. म्हणून एखाद्या लहान लेकराला उद्या एखादं केळ हातात प्रसाद स्वरूप देता आलं तर नक्की द्या. मंदिरात गेला, अगदी स्वामींच्या मंदिरात गेला, एक सहा सहा केळी घेऊन जा, डझनभर घेऊन जा. तुम्ही तिथं प्रसाद स्वरूप वाटला स्वामींच्या चरणी ठेवून, बघा किती सुंदर अनुभव येतील. उद्या पिवळी केळी दान करता आली तर नक्की करा. प्रसाद स्वरूप घेऊन जा, स्वामींना घेऊन जा किंवा विठू माऊलीचं, रुक्मिणी मातेचं मंदिर असेल, लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल, पिवळी मिठाई, पिवळी केळी भगवान विष्णूंना खूप प्रसन्न करते. पिवळी फुलं, चाफ्याची फुलं, झेंडूची फुलं उद्या लक्ष्मी नारायणाला नक्की अर्पण करायची आहे. महिलांनो, तुम्हाला जर वाटत असेल घरात नकारात्मकता आहे, कुठल्या गोष्टी म्हणजे तुमच्या मनासारख्या घडत नाही, काही ना काही गोष्टींमध्ये कामामध्ये तुम्हाला खूप अडथळे येतात, मुलं खूप रागीटपणा करतात, चिडचिडपणा करतात, नकारात्मकता घरात आहे, कुणी येऊन गेलं की आपल्या घरातलं वातावरण बिघडत असेल तर उद्या काय करायचं? शुभ दिवस आहे, शुभ तिथी आहे, इच्छा पूर्ण करणारी तिथी आहे. काय करायचं? सकाळी आंघोळीनंतर हळदीचे उपाय जरूर करा महिलांनो, सोन्यासारखं सुख खेचून आणतील तुमच्या घरात. आपण आंघोळ झाल्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडं गोमूत्र टाका, हळद टाका आणि संपूर्ण घराच्या कान्याकोपऱ्यात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. सोनेरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे पाणी शिंपडताना एखादं तुळशीपत्र असेल तर त्या तुळशीपत्राने तुम्ही हे पाणी शिंपडलं तर अतिशय उत्तम, बघा छान अनुभव येईल. महिलांनो, ही सेवा, हा उपाय नक्की करा. अगदी उंबरठ्यावर शिंपडायचं असेल तरी पण तुळशीने शिंपडलं तुम्ही तरीही चालेल. घराच्या कान्याकोपऱ्यात उद्या हळद आणि गोमूत्राचं हे पाणी शिंपडून द्या आणि छान अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. त्याचबरोबर घरात दारात तुळस असेल, तुळशी मातेला 2 चमचे गाईचं दूध अर्पण करा. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तुळशी मातेची पूजा करायची आहे. प्रदक्षिणा घालता आल्या तुळशी मातेसमोर तर नक्की तुळशी मातेला तर नक्की घाला, नाही घालता आल्या तुमच्या भोवतीच तुम्ही प्रदक्षिणा घातल्या 11 किंवा 21 किंवा नुसता नमस्कार केला तरीही चालेल. तिथंच बसून किंवा उभं राहून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, उद्या तुळशी समोर सुद्धा 21 वेळा का होईना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपायचा आहे. तुळशी माता बघा इतकी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर करेल, जी काही अलक्ष्मी असेल ते दूर करेल आणि अष्टरूपी महालक्ष्मी माता तुमच्या घरात वास करेल.
आता उद्या ज्यांना काहीच नैवेद्य दाखवता येत नाही, माझ्या महिला ऑफिसला गेलेल्या असतील, घरी आल्यावर त्यांना केळी आणायला सुद्धा वेळ मिळालेला नसेल, महिलांनो काय करायचं आहे, थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे, एखाद्या वाटीत ठेवा आणि देवघरात देवांसमोर त्या गुळाचा नैवेद्य दाखवा. पाणी फिरवून घ्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवा. बघा तुमच्या घरात सुख शांतीला कधी कमी पडू देणार नाही लक्ष्मी नारायण. नाहीच वेळ ना तुम्हाला मिठाई वगैरे आणायला वेळ नाही, केळी आणायला वेळ नाही, तर घरातला गुळाच्या खड्याचा नैवेद्य आपल्या देवी देवतांना दाखवा आणि नंतर तो गुळाचा प्रसाद सहकुटुंब सहपरिवार थोडा थोडा वाटून खाल्ला. लहान लेकरं असतील, लेकरांना गुळाचा प्रसाद द्या, सर्व काही गोडच होणार आहे तुमच्या घरात. बघा गुळाचा खडा नैवेद्यात जरूर ठेवायचा आहे. एखादं तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाला सुद्धा उद्या स्पर्श नका करू वाटलेस, फक्त पिंपळाच्या बुंद्याशी पाणी अर्पण करून या. एखादा गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. तिथे किडे मुंगे जसा जसा तो गुळाचा खडा खातील तसं तसं तुमच्या आयुष्यातील दुःख संकट त्रास चिंता जे काही असेल ते संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा गुळाचा खडा, एक गुळाचा खडा देवघरात सुद्धा नैवेद्यात ठेवा आणि एक गुळाचा खडा पिंपळाखाली सुद्धा अर्पण करून यायचा आहे. बघा सोनेरी अनुभव येईल. पिंपळाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या असतील प्रदक्षिणा घालून या. एखादा दिवा लावायचा असेल लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करून एखादा दिवा लावून द्या. फक्त शनिवारी पिंपळाला स्पर्श करा, उद्या करू नका, पण पिंपळ पूजन नक्की करा. नमस्कार तर करून या. बघा लक्ष्मी नारायण वास करतात पिंपळात. केळीचं झाड असेल, केळीच्या झाडाशी सुद्धा हीच सेवा केली तुम्ही, पाणी अर्पण करा, दिवा लावून या. एखादा छोटासा गुळाचा खडा केळीच्या झाडाजवळ अर्पण करा. ओम नमो भगवते जेवढा मंत्र जपता येईल ना उद्या रात्रंदिवस बसता उठता हा मंत्र जपायचा आहे. नाहीच जमलं श्री स्वामी समर्थ, साक्षात माऊलीच विठू माऊली आहे आपली. नाही काही जमलं श्री स्वामी समर्थ मंत्र जपत राहा, नामस्मरणात राहा, नामस्मरणात राहाल स्वामी कायम आपली विठू माऊली कायम तुमच्या जवळ राहील. उभीच असते आपली विठू माऊली, आपल्या पाठीशीच असते, कधीच आपल्याला एकटं पडू देत नाही. नामस्मरणात राहा, नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. नाही ना कुठले पारायण जमत तुम्हाला, नाही ना कुठली सेवा जमत, नामस्मरण करत राहा. उद्या कामदा एकादशी आहे, जेवढं नामस्मरण करता येईल ना तेवढं नामस्मरण करायचं आहे. उद्या महिलांनो तुम्ही जरी ऑफिसवरून जर असं उशिरा आलात तरी पण काय करायचं आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम. ज्या भांड्यात तुम्ही नेहमी कापूर जाळता त्या भांड्यात एक दोन कापूरच्या वड्या टाकायच्या. आधी देवांना आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला आरती करायची असेल गणपती बाप्पाची करा. उद्या मंगळवार आहे, आपल्या गणपती बाप्पाची करा. प्रथम गणरायाची आरती करा. आपल्या कुलस्वामिनीची आरती करा, विठू माऊलीची आरती करायची आहे आणि नंतर त्याच कापरावर अजून स्वामींची आरती करायची असेल, जेवढ्या आरत्या करायच्या तेवढ्या आरत्या करून घ्यायच्या आणि त्याच कापरावर जर असा जास्त कापूर जाळायचा आणि त्यावर थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. पिवळी मोहरीच जाळायची आहे. उद्या संपूर्ण घरात हा धूप फिरवायचा आहे. जी काही नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल, कोणी शत्रू तुमचं वाईट बघत असेल, संपूर्ण क्षणात नष्ट होणारा हा उपाय आहे. पिवळी मोहरी घरात महिलांनो आणूनच ठेवायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी उद्या कापरावर नक्की जाळा. आधी सर्व आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि मग देवांसमोरच थोडीशी पिवळी मोहरी जाळायची. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात ती पिवळी मोहरीचा धूर फिरवायचा आहे, कापूर धूप फिरवायचा आणि ते धुपाचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्या. जसा जसा धूर धूप घरात पसरेल तशी तशी संपूर्ण नकारात्मकता नष्ट होईल असा हा उपाय आहे. म्हणून उद्या संध्याकाळी कापूरसोबत पिवळी मोहरी जरूर जरूर जाळायची आहे. महिलांनो, छान अनुभव येईल. मुलांविषयी काही अडचणी असेल, तुमच्याविषयी, पतीविषयी, घराविषयी जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल आणि जे संकट असेल, त्रास असेल, नक्की क्षणात नष्ट होईल. उद्याचा दिवस खूप खास आहे. कामदा एकादशी आहे, सर्व इच्छा पूर्ण करणारा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया